येत्या बावीस जानेवारी रोजी श्री क्षेत्र अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने संपूर्ण देश राममय झाला असताना या सोहळ्यात मुस्लिम बांधव देखील सहभागी होत आहेत. याच अनुषंगाने नारायणगाव येथील सर्व चिकन मटन विक्रेत्या मुस्लिम बांधवांनी दिनांक बावीस रोजी संपूर्ण दिवसभर आपली दुकाने बंद ठेवून या सोहळ्यात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाबाबत नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे यांनी स्वागत केलंय. नेमकी येथील मुस्लिम बांधवांची काय भूमिका आहे याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
दोन हजार चोवीस रोजी सोमवारी
मोठा आवाज.
अयोध्या येथे श्री राम जन्मभूमी येथे अ, श्रीरामांच्या मंदिराचं उद्घाटन होत आहे. तर त्या हेतूने, त्या निमित्ताने अ, नारायणगावचे सर्व चिकन व मटन दुकानदार यांनी आपल्या गावचा अ, स सलोखा पाहून आणि त्या सलोख्याच्या विचाराने सर्वांनी एकत्र येऊन अ, सोमवारच्या दिवशी बावीस तारखेला सर्व चिकन व मटन दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे स्वतः.
तुम्ही या सोहळ्यामध्ये सहभागी होणार का?
हा, आम्ही या सोहळ्यामध्ये सहभागी होणार ना.
बोला तू सलीम भाई, तुम बोला.
गावाचा जो सलोखा आहे, जे अ, हिंदू मुस्लिम सर्व सणासुदीला एकत्र हे करतात, तसंच आम्ही या अ, सोमवारी जे अ, आमच्या गावामध्ये कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सहभागी होऊन सर्व उत्स्फूर्तपणे सहभाग घेणार आहोत.
साहेब भाई, क्या बोलोगे आप?
राम मंदिर की जो उद्घाटन के लिए हमने जो हिंदू मुस्लिम जितने भाई है है ना, जो साथ में मिलकर इसका बेहतरीन सा जल्लोष उठाएंगे. और जो जन्म उत्सव है है ना, जो ये किया गया है राम मंदिर के इस पर, इस पे हम सब सहमत है. जो भी चीज़ हो रहा है, जो भी कानून की तरफ से हो रहा है, और हम सब इसको नारायणगांव वासी हम जो मिलकर प्यार मोहब्बत से जो रहते हैं नारायणगांव के अंदर, हम सब मिलकर इसको बेहतरीन और जल्लोष से मनाएंगे.
ओ भाऊ, बावीस तारखेला होणाऱ्या अयोध्या येथील राम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या नारायणगावातील मुस्लिम बांधवांनी अ, ज्यांचे चिकन मटनची दुकान आहे ती स्वयंस्फूर्तीने स्वयंस्फूर्तीने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही नाही नारायणगाव हे सातत्याने हिंदू मुस्लिम ऐक्याचं खरं तर एक वेगळेपण द दर्शवत असतं. मग आपली यात्रा असेल किंवा आपल्या गणपती बाबाचा संदल असेल, या निमित्ताने सगळेच, मग त्यामध्ये कोणतीही जात नसते, कोणताही धर्म नसतो. आणि आजही त्यांनी जो निर्णय घेतलाय की स्वयंस्फूर्तीने ही सगळी दुकानं त्यांनी जो बंद करायचा निर्णय घेतलाय, मी मनापासूनचं नारायणगावचा एक प्रथम नागरिक म्हणून मी मनापासूनचं स्वागत करतो. कारण हा असा ऐक्याचा निर्णय अनेक ठिकाणी ग्रामपंचायतनी पत्र दिलीत, अनेक ठिकाणी प्रशासनाने सांगितले, परंतु आपल्याकडं जो विषय आहे तो स्वयंस्फूर्तीचा विषय आहे आणि तो निश्चित स्वरूपात वाखाणण्याजोगा आहे. मी मनापासूनचं या निर्णयाचं त्यांचं स्वागत करतो आणि मुस्लिम बांधवांना मनापासूनचे धन्यवाद देतो.